कसे आहेत मित्रांनो? बरे आहेत ना? हसताय ना? हसतच राहायला हवं आणि जसा वेळ मिळेल तसं भटकत राहायला हवं.
मित्रांनो, पंधरा ऑगस्ट म्हणजे बाईक राईड झालीच पाहिजे. डेलीच्या ऑफिस रुटीन करून जीवन कसं बोर होते, म्हणून पूर्ण प्लॅनिंग करून निघालो जव्हारला ऐतिहासिक राजवाडा पाहण्यासाठी. चला मग आज एक्सप्लोअर करूया जव्हारचा राजवाडा. जव्हारला जाण्यासाठी खूप मार्ग आहेत. मी वाया मनोर मार्गे गेलो. जर तुम्ही पण मनोर मार्गे जाणार असाल तर आधी मनोर फाट्यावर या आणि तिकडून सत्तेचाळीस किलोमीटर लांब आहे. गावाचा रस्ता असल्यामुळे आता काय पोटपूजेसाठी काय मिळेल की नाही असे वाटत होते, म्हणून आम्ही आधी पोटपूजा केली. रस्ते वळणावळणाचे होते, त्यामुळे राईड करायला मजाच आली. वळणदार रस्ते पूर्ण करून पोचलो जय विलास पॅलेसच्या एंट्री गेटवर. एंट्री गेटचा रस्ता थोडा कच्चा आहे, पण पाच मिनिटच्या अंतरावर आहे जव्हारचा राजवाडा. जव्हारचा ज्ञात इतिहास इसवी बाराव्या शतकापर्यंत मागे जातो. प्राचीन महिकावतीच्या बखरीमधील ग्रामनामांमध्ये जव्हारचा उल्लेख यवसाहार प्रेक्षादिगण म्हणून आलेला आहे. इ स बाराशे एकोणचाळीस मध्ये मुहम्मदीन सरदाराने इथे हल्ला केला होता. तेव्हा इथे स्थानिक कोळी व आदिवासी लोकांचे राज्य होते. इसवी तेराव्या शतकापर्यंत इथे उत्तर कोकणच्या शिलाहार राजवटीचा अंमल होता. या आदिवासी राजांनी इसवी तेराशे एक्केचाळीस मध्ये दिल्लीच्या महम्मद तुघलकाचे मांडलिकत्व पत्करले होते. त्यानंतर इसवी सोळाशे चौसष्ट मध्ये शिवाजी महाराजांनी सुरतेवर चढाई केली तेव्हा त्यांनी या प्रदेशातून प्रवास केला. तेव्हाच्या राजाने शिवाजी महाराजांची भेट घेतलेले ठिकाण म्हणजे जव्हारमधील शिरपाचा माळ होय. इसवी सोळाशे सत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटली तेव्हा मात्र इथले राजे मोगलांच्या भीतीने तटस्थ राहिले. पाच जून सोळाशे बहात्तर रोजी मोरोपंत पिंगळे यांनी जव्हार जिंकले. स्वातंत्र्यापूर्वी पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुका मुकणे राजघराण्याचे संस्थान होते. वीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जव्हार संस्थान भारतामध्ये विलीन करण्यात आले. या संस्थानाची साक्ष देणारा जय विलास पॅलेस म्हणजे जव्हारचा राजवाडा आज विस्मृतीत जाण्याच्या मार्गावर आहे. जव्हार एक्सप्लोअर करून आम्ही निघालो बाजूलाच असलेल्या हनुमान पॉइंट एक्सप्लोअर करायला. अतिशय धार्मिक महत्त्व असलेल्या प्राचीन हनुमान मंदिराला त्याचे नाव हनुमान पॉइंट दिले आहे. पर्यटकांना आकर्षित करणारा आणखी एक मुद्दा म्हणजे जयविलास पॅलेसचे विस्मयकारक दृश्य. मारुती किंवा हनुमान मंदिर हे कात्या मारुती मंदिर म्हणून ओळखले जाते. दिवसा या ठिकाणाहून शहापूर माहुलीचा ऐतिहासिक किल्ला नजरेस पडतो. देवकोबाचा कडा म्हणून ओळखली जाणारी सुंदर पाचशे फूट खोल दरी पर्यटकांचे लक्ष वेधून घेते. हनुमान पॉइंट म्हणून तुमचा नवीन कॅमेरा वापरण्यासाठी एक उत्तम ठिकाण म्हणजे सूर्योदय बिंदूचे संपूर्ण पॅकेज आहे, ज्याभोवती दरी आणि उंच टेकड्या आहेत.
स्वातंत्र्य दिन हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा दिवस असतो. यंदा पंधरा ऑगस्टला देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा केला आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिशांच्या राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. याच ऐतिहासिक क्षणाच्या आठवणी अबाधित ठेवण्यासाठी दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. खरं तर मला आज अजून एक पॉइंट एक्सप्लोअर करायचा होता, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं शिरपामाळ. पण टाइम कमी असल्यामुळे आणि परतीचा प्रवास पण लांबचा होता म्हणून आम्ही मुंबईच्या दिशेने परत निघालो. घाटामध्ये दिसला छोटासा वॉटरफॉल. मला आणि माझ्या मित्राला छोटासा वॉटरफॉल पण चालतो. तसं पण आम्ही प्रवास करून खूप दमलो होतो, म्हणून बाईक बाजूला लावली आणि गेलो लहान वॉटरफॉलच्या दिशेने. पाणी गार होते म्हणून आम्ही मस्त हात पाय धुतले, फ्रेश झालो आणि थेट निघालो मुंबईला. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.